Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. भडगावात वाळू माफियांचे धाबे दणाणले. जळगाव जिल्ह्यात सर्वात मोठी कारवाई. 3 जेसीबी व 4 ट्रॅक्टर, 54 लाख रुपये मुद्देमालावर भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. भडगाव तालुक्याला व शहराला वरदान ठरलेली गिरणामाईचं वस्त्रहरण वाळू माफियांकडून सुरूच असून याबाबत या वाळू माफियांवर महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन गेल्या काही महिन्यापासून सतत कारवाई करत आहे. तरी सुद्धा वाळू माफियागिरी ही भडगाव शहरात व तालुक्यात काही कमी होताना दिसत नाहीत. यावर महसूल विभागानं सोमवारी सकाळी 5 वाजता भडगाव शहरातील गिरणा पंपिंगजवळ 3 जेसीबी व 4 ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करण्यास गेले असता त्या ठिकाणावरून वाहनं पळून लावले. याबाबत महसूल विभागाच्या पथकानं सरळ भडगाव पोलीस स्टेशनला 54 लाख रुपयांचा मुद्देमाल, यामध्ये 3 जेसीबी व 4 ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईबाबत माहिती अशी की प्रशांत भिका कुंभारे, वयवर्ष 46, तलाठी टोणगाव, राहणार शिवाजीनगर भडगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की भडगाव पाचोरा तालुक्यातील गिरणा नदी पात्रातून वाळूचं अवैध उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी पथक नियुक्त करण्यात आलं आहे. दिनांक 24 रोजी सकाळी 5 वाजेच्या सुमारास मी तसेच महूद कोळी, महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय भडगाव इथं अवैध वाळू वाहतूक कारवाईसाठी आमच्या मोटारसायकलनं रवाना झालो. कराब रोडनं गिरणा नदी पात्राजवळ जाऊन आमच्या मोटरसायकली नदीकाठी लावून तेथून पायी जात असताना आम्हाला गिरणा नदी पात्रात नवीन पुलाचं काम चालू असलेल्या ठिकाणाजवळ 3 जेसीबी मशीनच्या साहाय्यानं गिरणा नदी पात्रातून वाळू उत्खनन करून 4 ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरताना दिसले. म्हणून लागलीच आम्ही त्या ठिकाणी जात असताना सदर वाहनांवरील चालक यांनी आम्हाला ओळखलं नाही व जवळ येत असल्याचं पाहून त्यांनी त्यांच्या ताब्यातील वाहनं 3 जेसीबी व 4 ट्रॅक्टर ट्रॉलीसह घेऊन कराड रोडनं भडगाव शहराकडे पळून गेले. त्यापैकी एका जेसीबी मशीनचा क्रमांक MH 16 F 9947 असा असलेला मी पाहिला. माझ्यासोबत असलेले महादू कोळी यांनी त्यांचे मोबाईल सदर वाहनांच्या फोटो व व्हिडिओ काढलेत. उजेड झाल्यानं आम्ही सदर ठिकाणची पाहणी केली असता नदीपात्रात जेसीबीच्या सहाय्यानं खड्डा खोदून त्यातून अंदाजे 40 ते 50 ब्रास वाळू चोरून नेली असल्याचं दिसून आले. पळून नेलेले जेसीबी व ट्रॅक्टर ट्रॉली व चोरीस गेलेल्या मुद्देमालाचं वर्णन: 10 लाख रुपये किमतीची एक जेसीबी मशीन क्रमांक MH 16 F 9947 असलेला व दोन 10-10 लाख रुपये किमतीचे जेसीबी मशीन विना नंबरचे, 12 लाख रुपये किमतीचे 4 ट्रॅक्टर ट्रॉलीसह विना नंबरचे, 11,81,000 रुपये किमतीचे 40 ते 50 ब्रास वाळू.
असा एकूण 53,81,500 रुपयेचा मुद्देमाल वरील वर्णनाच्या व किमतीचे तीन जेसीबीच्या सहाय्यानं चार ट्रॅक्टर व ट्रॉलीमध्ये सदर वाहनावरील सात अनोळखी इसमांनी अवैध गौण खनिज केले. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला 65/2025 कलम भारतीय न्याय संहिता BNS 2023 303(2), Maharashtra जमीन महसूल संहिता 1966 48(7), महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 48(8) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, निलेश बरोमनेरकर, प्रवीण परदेशी, जितू राजपूत करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.